सेट स्टार्ट करता क्वेश्चन.
बदलापूर शहरामध्ये जे काही फेरीवाले आहेत त्यांच्यावर तोडक कारवाई करण्यात होत होती. काही वेळापूर्वीच आपण लाईव्ह केलं आणि आंदोलन स्थगित अशी तुम्ही घोषणा सुद्धा केली. वामन म्हात्रे यांची भेट घेतलेली आहे, काय चर्चा करण्यात आली नेमकी?
चर्चा अशी झाली की आता मगाशी मी सांगितल्याप्रमाणे सिनियर पी आय जे होते लांडगे साहेब, त्यांच्याशी चर्चा झाली. मुद्देमाल तर दिलेलाच आहे त्यांनी, आणि मुद्देमालाच्या अनुषंगाने अजून काही जे काही गोष्टी प्रलंबित आहे त्या प्रलंबित गोष्टी म्हणजे जसं की बाबा त्यांचे काही नुकसान झालेलं आहे, गाड्या तुटलेल्या आहेत किंवा त्यांचा माल उचललेला आहे त्याचं अजून नुकसान झालेलं आहे, काटे वगैरे झालेले आहेत. तर या सर्व गोष्टींच्या बाबतीत त्याचबरोबर आपण जे काही फेरीवाल्यांच्या संबंधित जे काही कायद्यांचा उल्लेख केला मागे, त्या अनुषंगाने नगरपालिकेच्या माध्यमातून वामन शेठ स्वतः पण त्याच्यासाठी प्रयत्नशील असं त्यांनी आता मला सांगितलं. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की हॉकर झोन डिक्लेअर करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचं काम चाललं आहे. तेराशे कोटीचा असं काही बजेट आहे, त्याच्यामध्ये ते पूर्ण असं हॉकर झोन डिक्लेअर करणार आहे. आणि तेच आमची मागणी होती की जे लोक ज्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे त्यांची व्यवस्था होईल. तर ऑलरेडी वामन शेठचं असं म्हणणं आहे की बाबा त्यांचं ऑलरेडी त्याच्यावरती काम चालू आहे, परंतु मारुती गायकवाड यांनी थोडासा असं म्हणून मी थोडासा आगाऊपणा केला, कारण त्यांनी अशा पद्धतीची भूमिका नव्हती घ्यायला पाहिजे. आठ तारखेला भेटायला गेलेलो मी, पण त्यांनी काही चर्चा केली नाही. आणि मुख्य अधिकारी जे योगेश गोडसे त्यांचं लेटर आपल्याकडे होतं. आता स्वतः वामन म्हात्रे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आपण हे आता या ठिकाणी चर्चा करत आहोत आणि त्यांनी आश्वासित केले की सोळा तारखेला जी मीटिंग होईल ती स्वतः ती लोकं असणार आहेत, म्हणजे स्वतः म्हात्रे साहेब असणार आहेत. मुख्य अधिकारीवरती माझा विश्वास नाही आहे, कारण त्यांनी विश्वासघात केलेला आहे. वामन शेठ जे बोलतील त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्याशी चर्चा करू. मी त्यांच्यावर काम केलेलं आहे पहिले मनसेमध्ये असताना आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊन यापुढेही येणाऱ्या काळामध्ये या बदलापूरमध्ये बदलापूरच्या विकासामध्ये माझाही त्यांचा साथसहयोग असेल, कारण उद्याचा दिवस जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. पंधरा तारीख आहे, स्वातंत्र्याचा दिवस, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बदलापूरमध्ये एकदम ऐतिहासिक घटना होणार आहे उद्या, आणि तिथे मुख्यमंत्री साहेब येणार आहेत आणि याचं नेतृत्व वामन शेठ करत आहेत. तर उद्याच्या या महत्त्वाच्या कार्यक्रमानिमित्त पोलिसांनी ज्या पद्धतीने विनंती केली आणि वामन वामन शेठनी पण ज्या पद्धतीने आश्वासन केलेलं आहे, मुद्देमालसकट इतर पण गोष्टींची व्यवस्था होईल या खात्रीवरती मी माझं जे आंदोलन आहे ते या विश्वासावरती थांबवत आहे की मला आणि आमच्या लोकांना आणि गोरगरिबांना न्याय भेटेल, कारण ते स्वतः या ठिकाणी त्यांनी सातत्याने सहकार्य केलेलं आहे, यापुढे करतील अशी मी या ठिकाणी मला खात्री वाटते.
पार्टीने तुमची भेट घेतल्यानंतर खरं तर हे आंदोलन स्थगित करण्यात आले, काय चर्चा झाली आणि फेरीवाल्या जे आहेत शहरातील त्यांच्यासाठी कशा पद्धतीनं तुमची यापुढे आणि बहुजन मुक्ती पार्टीची कशा पद्धतीने भूमिका असणार?
मी आत्ताच येवले जे माझे मित्र आहेत, आम्ही एकत्र माझ्या विधानसभा निवडणुकीमध्ये येवलेंनी मोठी जबाबदारी त्यांच्यावर होती आणि काम केलं. आणि नेहमीच आम्ही गोरगरिबांसाठीच जरी नगरसेवक असलो, नगराध्यक्ष झालो, हे सर्व फेरीवाले बांधव आमचेच आहेत. या हेतूने कधीच साडेसात वर्ष मी नगराध्यक्ष होतो, शिवसेनेची एक हाती सत्ता होती, कधीच त्यांना त्रास होऊन दिला नाही. नेहमीच आम्ही त्यांची पाठराखण केलेली आहे. परंतु या बदलापूरची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. तर कुठेतरी हे हॉकर झोन प्रत्येक हॉकर्सला वाटतं का मला बाजारपेठेमध्ये बसण्यासाठी जागा मिळावी. त्या श- अनुषंगाने आम्ही नगराध्यक्ष असताना जो अजय राजा इथला जो नाला होता त्या नाल्यावर दोनशे सत्तर हॉकर्स लोकांना परमनंट बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. रमेशवाडीमध्ये कोंडिलकर मार्केटची एक निर्मिती केलेली आहे. त्या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर हॉकर्सवाले त्या ठिकाणी आपला उदरनिर्वाह करू शकतात. कमीत कमी साडेतीनशे लोकं या बदलापूर शहरामध्ये माझ्या आदिवासी बांधव असतील, ठाकूर बांधव असेल, आमच्या आगरी समाजाच्या महिला असतील, ज्या पारंपरिक शेती करून भाजी पिकतात आणि त्या पिकवलेल्या भाजी मार्केटमध्ये विकायला आणतात आणि जेणेकरून त्यांना प्रशासनाला त्रास होतोय तो होऊ नये. मी म्हणून प्रत्येक मुख्याधिकाऱ्याला सांगत असतो की हातावर कमवणारे लोक आहेत, यांना तुम्ही समजून सांगा. नक्कीच या बदलापूर शहरामध्ये कुठल्याही प्रकारचा ट्रॅफिकला किंवा सामान्य लोकांना चालताना अडथळा येणार नाही, त्यासाठी आमचे नेहमीच प्रयत्न आहेत. मी येवलेजींशी आता चर्चा केली की जेवढे हॉकर्स झोनवाले या शहरामध्ये पंधरा वर्षापासून राहतात, ज्यांचे परमनंट दुकान आहेत, त्या प्रत्येकाला त्या हॉकर झोन्समध्ये गाळा मिळवून देण्याचं काम येवलेजींच्या बरोबर वामन म्हात्रे येवलेच्या बरोबर असेल. आणि तीन महिन्यामध्ये प्रत्येक म्हणजे दीपावलीनंतर मला वाटतं जानेवारीपर्यंत त्या हॉकर झोनचं काम पूर्ण होणार आहे. आणि आम्ही आत्ताच अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी लोकांना कोंडिलकर मार्केट या ठिकाणी त्या ठिकाणी ऐंशी लोकांना हॉकर्स असतील त्यांना गाळे देण्याचं काम आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून करणार आहोत. नक्कीच येवलेजींची दूरदृष्टी ठेवून या शहराला कुठच्याही प्रकारचा गालबोट लागणार नाही, कारण का मला हे शहर स्मार्ट सिटीकडे न्यायचे आहे आणि साम स्मार्ट सिटीकडे नेताना नुसतं आम्ही एक हॉकर झोन घेऊन कमी ब ब गप्प बसणार नाही. मी बेलवलीला एक हॉकर झोन असेल, बदलापूर गावात लोक वाढती लोकसंख्या असेल त्या ठिकाणी एक हॉकर झोन असेल, शिरगावला मोठी लोकसंख्या वाढली त्या ठिकाणी एक हॉकर झोन असेल, या कात्रप साईडला एक हॉकर झोन असेल. ज्या ज्या ठिकाणी अकोमोडेशनच्या रिझर्वेशनच्या ज्या जागा आहेत नगरपालिकेच्या माध्यमातून आमच्याकडे मार्केटसाठी आलेल्या आहेत, त्या प्रत्येक ठिकाणी या माझ्या सर्वसामान्य बांधवांना जे जे हातावरचं पोट धरून भाजी विकून आपलं उदरनिर्वाह करतात, त्या प्रत्येकाला न्याय देण्याचं काम येवले यांच्याबरोबर वामन म्हात्रे शिवसेनेच्या माध्यमातून करल असं मी त्या सर्वांना आजच्या या दिवशी आश्वासन देतो. आणि उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब येतात, हे देणारे मुख्यमंत्री आहेत, घेणारे मुख्यमंत्री नाहीत. मी नक्कीच हॉकर्स झोनसाठी जितकाही निधी लागेल तो त्या मुख्यमंत्र्याकडनं उद्याच मागून घेऊन या लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम करेल.